amravati महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नामांकन प्रक्रियेला वेग आला असून झोन सहा अंतर्गत येणाऱ्या बुधवारा, जवाहर गेट, छायानगर, पठाणपुरा, अलीमनगर आणि रहमतनगर या प्रभागांमध्ये एकूण सदोतीस नामांकन अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी संतोष काकडे यांनी दिली आहे. एकोणतीस डिसेंबर सकाळपासून जुनी तहसील परिसरात चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अमरावती महानगरपालिका निवडणुकीकरिता झोन सहा मधील नामांकन प्रक्रियेला मोठी गर्दी पाहायला मिळाली. बुधवारा जवाहर गेट, छायानगर, पठाणपुरा, अलीमनगर आणि रहमतनगर या प्रभागांमध्ये एकूण सदोतीस उमेदवारांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले आहेत. नामांकन प्रक्रियेच्या पार्श्वभूमीवर जुनी तहसील कार्यालय परिसरात सकाळपासूनच कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता पोलिसांकडून सतत लक्ष ठेवण्यात आलेत. या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या उमेदवारांनी पक्षाचा बी फॉर्म्स जोडून अधिकृत उमेदवार म्हणून आपले नाम निर्देशन पत्र दाखल केले आहेत. तर दुसरीकडे काँग्रेस आणि भाजपाच्या उमेदवारांनी बी फॉर्म न जोडता पक्षाच्या माध्यमातूनच अपक्ष म्हणून आपले नामांकन दाखल केले आहेत. विशेष म्हणजे प्रभाग क्रमांक चौदा, पंधरा आणि सोळा मध्ये Muslim League, M I M, Samajwadi Party, Bahujan Samaj Party, Uddhav Balasaheb Thackeray Shiv Sena, Shiv Sena आणि भाजपच्या उमेदवारांनी देखील आपले नामांकन अर्ज अपक्ष स्वरूपात दाखल केले आहेत. नामांकन प्रक्रियेतील ही स्थिती पाहता झोन सहा मधील निवडणूक लढत रंगतदार होणार असल्याचे स्पष्ट आहे.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीमध्ये झोन सहा मध्ये आज एकूण सदोतीस नामांकन पत्र दाखल झालेले आहे. यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट, त्याच प्रकारे मुस्लिम लीग यांनी सुद्धा आपले नामांकन अर्ज दाखल केले आहे. उमेदवारांनी काही उमेदवारांनी आपले बी फॉर्म जोडलेले नाही. भारतीय जनता पार्टीचे, काँग्रेसचे उमेदवारांनी बी फॉर्म न जोडता अपक्ष नामांकन भरले आहे, परंतु मात्र पक्षाचं नाव नामनिर्देशन पत्रामध्ये लिहिलेले आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पट गट यांनी आपले बी फॉर्म जोड नामांकन अर्ज दाखल केले आहे. एकूणच प्रभाग क्रमांक चौदा, पंधरा, सोळा यामध्ये सदोतीस फॉर्म आले असून उद्या शेवटचा दिवस आहे. उद्या सकाळी दहा वाजतापासून तर दुपारी तीन वाजतापर्यंत तीस डिसेंबर रोजी नामनिर्देशन अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे आणि यानंतर निवडणूक अर्ज भरता येणार नाही. मी कॅमेरा पर्सन जया मेहरा सोबत नितेश किल्लेदार, सिटी न्यूज.
अमरावती महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत झोन सहा मध्ये उमेदवारांची संख्या वाढताना दिसत असून पुढील काही दिवसात राजकीय चित्र अधिक स्पष्ट होणार आहे.